Five, four, three, two, one.
तर नमस्कार भावांनो, तुमचं पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सोशल मीडियावरती सोडण्यासाठी एक डिझाईन बनवली आपण आंबेडकर जयंतीची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची. ती तुम्हाला मी दाखवतो. photoshopमध्ये आलो, इमेज कॅनव्हासची साईज दाखवतो मी तुम्हाला, चार बाय पाच, पाचशे रेझोल्युशन. ग्रॅडियंट फिल घेतलं मी बेसिकमधून, पहिले सिलेक्ट करून चार कलर चूज केलेत. त्यानंतर हा टेक्स्चर उचलला आहे मी पिंटरेस्टवरनं. त्यानंतर ब्रश मारलेत, हे पण ब्रश, हे बघा, याला ठेवला आहे मी हार्ड लाईट फिल बावीस, सॉफ्ट लाईट फिल त्रेचाळीस. इथं पण ब्रश मारले मी, ओव्हरले ठेवला, फिल चौदा ठेवला. त्यानंतर हा खालनं मारला बघा, हा सगळ्यात शेवटी मारला मी. मी तुम्हाला शेवटी दाखवतो हा, म्हणजे तुम्हाला कळेल. कलर डॉच फिल पाचशे, नॉईज लावला आहे मी, नॉईज बघा तुम्ही चेक करा, एवढं दिसून येत नाही लांबनं, झूम केलं की दिसून येतं ते. आता आपण इमेज घेऊया, आपली एक इमेज, अजून एक इमेज ही वाली, त्याला शॅडो मारला आहे, लाँग लाँग शॅडो याला पण मारलं आहे. त्यानंतर बघा संविधान भारतरत्न एक्सप्लोजर लावला याला, एक्सप्लोजर बघून घ्या किती लावलं आहे ह्याला. हा मी घेतला आहे, म्हणजे दाखवतो फॉन्ट दाखवतो कोणता, इन्फिनिटी चौदा. त्याला टेक्स्चर लावलं आहे. टेक्स्चरला मी काय केलं त्याला, टेक्स्चरला इफेक्ट दिला bevel and emboss. Setting check check करून घेतो मी, ही सगळी सेटिंग सेटिंग आहे. तुम्ही त्याला अप पण करू शकता, डाऊन पण करू शकता. त्यानंतर विश्वरत्न, कोटी कोटी प्रणाम, म्हणजे हा मी घेतला टेक्स्ट आणि देवनागरी, हा इन्फिनिटी सोळा, आपला एक फुल असे रेषा घेतल्यात, लाईन घेतल्यात इथनं ना, लाईन घेतल्यात या.
टेक्स्ट केलेले. हे तर मला वाटतं आणि देवनागरी असेल, हां, आणि देवनागरी. त्यानंतर इथं आपण हे केलं, लेन्स लावलं होतं, नॉर्मल ठेवलं, नाही सॉरी स्क्रीन मारली आहे, बहात्तर फिल केलं. हे सगळे आपण लेन्स लावलेले आहेत. टेक्स्चरला पण शेप, त्याच्यामध्ये त्याच्या खाली अजून शेप. तर आपला आर के ग्राफिक्स.